भारतीय जनता पक्षाने सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी अतिशय खालची पातळी गाठल्याचं या ठिकाणी दिसतंय. सगळ्या TV चॅनल्सवरती बातम्या सुरू आहेत. विनोद तावडे यांना पैसे वाटताना नालासोपाऱ्यामध्ये लोकांनी पकडले, त्यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीत असलेला नेता या पद्धतीने एखाद्या हॉटेलमध्ये पैसे घेऊन पकडला जातो, ही अतिशय दुर्दैवी आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. एका बाजूला सर्वसामान्य माणसाला निवडणूक लढणं अशक्य करून टाकायचं, अवघड करून टाकायचं, दुसऱ्या बाजूला हजारो कोटींचा पाऊस या ठिकाणी पाडायचा आणि जनतेला पूर्णपणे विकत घेण्याचा प्रयत्न करायचा, अशी ही निवडणूक सध्या या ठिकाणी दिसते. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे घामाचा कष्टाचा पैसा लावून या ठिकाणी निवडणूक लढतायत, तर आमच्या उमेदवारांवरती प्राणघातक हल्ले केले जात आहेत. हर पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. या राज्यामध्ये धनदांडगे आणि जातदांडगे जे आहेत त्यांनी ही लोकशाहीची थट्टा मांडलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवरती या पद्धतीनं हल्ले सुरू असताना राज्य सरकार, पोलीस यंत्रणा ही हातावर हात ठेवून बसलेली आहे, त्यांचाही आम्ही निषेध करतो. जनता या पैसे वाटणाऱ्यांना, या जनतेला विकत घेऊ पाहणाऱ्यांना योग्य पद्धतीनं धडा शिकवेल 20 तारखेला, असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि पुन्हा एकदा या पैसे वाटणाऱ्यांचा, या धनदांडग्यांचा जाहीर निषेध करतो.